वाखरीत राजकीय भूकंप भालके पाटील गटाला मोठा धक्का कार्यकर्त्यांचा कमळ हातात घेण्याचा निर्धार पंढरपूर जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणझुमाळीत वाकरी गटात मोठी राजकीय उलतापलद झाली आहे उमेदवारी वाटपावरून नाराज झालेल्या भगीरथ भालके आणि अभिजित पाटील यांच्या समर्थकांनी सामूहिकरित्या भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे या बंडखोरीमुळे भाजप उमेदवार मोनिका काळे यांचे पारडे जड झाले असून विरोधकांच्या गोटात खळबळ माजली आहे नाराजीचे मुख्य कारण बाहेरचा उमेदवार वाकरी जिल्हा परिषद गटात स्थानिक उमेदवाराऐवजी गटाबाहेरील मयुरी बागल यांना उमेदवारी देण्यात आली भगीरथ भालके यांच्या गटातून एका उच्च शिक्षित होते मात्र ऐनवेळी त्यांना डावलून बाहेरील व्यक्तीला संधी दिल्याने कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या स्थानिक निष्ठावंतांना किंमत नसेल तर पक्षात राहून काय करायचे असा संतप्त सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे आमदार समाधान आवताडे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश या सर्व नाराज कार्यकर्त्यांनी आमदार समाधान आवताडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भाजपचा झेंडा हाती घेतला यावेळी बोलताना कार्यकर्त्यांनी मोनिका काळे यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचा विडा उचलला या पक्षप्रवेशामुळे भालक्यानी पाटील यांच्या बालेकिल्ल्याला मोठे खिंडार पडले आहे मोनिका काळे यांचा विजय सुखकर एकीकडे भालके पाटील गटात झालेली फाटापूट आणि दुसरीकडे भाजपची वाढलेली ताकद यामुळे वाखरी गटाचे समीकरण पूर्णपणे बदलले आहे मोनिका काळे यांना मिळणारा वाढता पाठिंबा पाहता त्यांच्या विजयाचा मार्ग आता अधिक सुकर झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे महत्वाचा मुद्दा निवडणूक अंतिम टप्प्यात असताना झालेली ही पडझड भगीरथ भालके आणि अभिजित पाटील यांच्यासाठी धोक्याची घंटा मानली जात आणि जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार गोसाई आणि आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या जिद्दीन मोठ्या हिर्या आलेली मंडळी आता जे ओहपोह झाला सगळा पूर्ण आमच्या गावाचा फडक्यात घाटाचा मानला नाही गावाचा परंतु अतिशय आमच्यावरती अन्यायाची बाजू रिली गेली आणि ह्या पूर्ण अन्यायाच्या बाजूला कुठंत्र वाचा पडावी कुठंत्र आम्हाला न्याय चांगल्या पद्धतीचा मिळावा आणि लोकांचं कुठंत्र भलं व्हावं त्या दृष्टिकोनानं आम्ही बऱ्याच प्रयत्नवादी होतो परंतु आम्हाला कोण न गोडता म्हणून प्रयत्न केला परंतु की आज लोकशा आहे न बळी पडता कोणाच्या वक्तृत्वाला न बळी पडता आमच्या गावात माझ्या गायकवाड परिवारातील नाही आमच्या गावातील कोण ही दोन नंबर धंदेवाला नाही आणि ही मन खुशीनं सगळा तो खेळ होता या तालुक्याच्या नेते मंडळीनं मोडून काढला त्याबद्दल आम्ही सर्वजण लोक आमच्या नाराजपणानं आम्ही आमच्या कुठल्याही दादांना सुद्धा किंवा तुम्हा लोकांना सुद्धा आम्ही न काय करता आम्ही आमच्या सहकुशीनं आपल्या दोन्ही उमेदवाराला भरघोस अशा मताने निवडून आणण्याबद्दल आमचे आम्ही सुद्धा आता जेव्हा जाण कराय आम्ही रस्त्यावर या पूर्ण गावातील मंडळी बरोबर आम्ही हातात हात घालून इथून काम करणार राजकारणात कोण कोणाचा वैरी कोण कोणाचा नसतो मित्रांनो ही माझ्यात गटात आहे ती माझ्या गटात आहे मी गावात कसं नेते मंडळी नवीनच घेतली कालचं आपलं ती काय सोडून द्या आम्ही खांद्याला खांदा लावून काम करतोय तुम्ही बी आम्हाला चांगल्या प्रकारची वागणी द्यावी ही बी आम्ही तुम्हाला सर्वांच्या सर्वांसमोर सांगतोय आणि कृपा करण आमच्याकडे कोण भर नसणारा माणूस कोण दात राहणारा येणारा माणूस भेटणार आहे आमच्या एखाद्या मुलात कोण काय झाली तर आम्हाला ताबडतोब आमचा काम झाला आम्हाला कळवा आम्ही त्याचा बंदोबस्त लागले त्या ठिकाणी करू पण आता जे आम्ही जे हातात घेतले आज जे कमलाचं निशान जे हातात घेतले हे आता आम्ही विजयापर्यंत हेपर्यंत आले आम्ही आणि ह्या संपूर्ण कार्याचा बंदोबस्त करण्यासाठी मी आम्ही तिथला प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या डोळ्यात मी भरपूर बसलेलो आहे मी माहितीच वाटतो जे प्रयत्न करतोय चांगल्यापर्यंत करतोय आपण काय त्यांना वाईट म्हणायला आम्हाला पटल आणि आता मदत करायला तयार आहे रस्त्यावर थोडं रस्त्यावरती लढायचा आणि जनता काय ठरवली ते आपल्याला मान्य करावे असं आम्ही सर्वजण म्हणून ठरवून आम्ही तुमच्यापैकी सामील करावे सामील झाल्यानंतर आम्हाला सामील करून घ्यावं एवढीच विनंती करतो